EVM विरोधात वंचित बहुजन आघाडी कर्जतमध्ये स्वाक्षरी मोहीम राबवून आंदोलनाची सुरुवात. वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने जिल्हा महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत नेरळ येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभरात EVM विरोधी जनआंदोलनाची हाक देण्यात आली आहे. स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील मतदारांना EVM विरोधी स्वाक्षरी मोहीम सहभागी होण्याचे आवाहन केले. EVMच्या विरोधात न्यायालयीन लढाईसुद्धा ते लढत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून EVM वापरामधील अनेक घोटाळे त्यांनी माध्यमांच्या समोर मांडले आहेत. EVMच्या विरोधात आरपारची लढाई लढण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीने घेतला आहे. या आंदोलनाला रायगडमधल्या जागृत मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने सामील व्हावे असे आवाहन रायगड जिल्हा महासचिव धर्मेंद्र मोरे यांनी केले होते. त्याच आवाहनाला कर्जतमध्ये हजारोच्या संख्येने स्वाक्षरी मोहीम EVM विरोधी नोंदवला आहे. स्वाक्षरी मोहीम यशस्वी करण्यासाठी जिल्हा महासचिव धर्मेंद्र मोरे, जिल्हा सल्लागार हरिश्चंद्र यादव, जिल्हा संघटक सुनील गायकवाड, तालुका महासचिव प्रदीप ढोले, तालुका उपाध्यक्ष आनंद खैरे, कर्जत शहर अध्यक्ष लोकेश यादव, नेरळ शहर अध्यक्ष मुकेश गायकवाड, सचिव संजय मोरे, संघटक प्रथमेश पवार, उज्ज्वल गायकवाड यदी मंडळी उपस्थित होते.